सध्या लोकसभा निवडणुकीचे वारं वाहत असताना चर्चेत आलेलं नाव म्हणजे वंचित बहुजन आघाडी. याचं कारण म्हणजे वंचितला महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही यावरून सुरू असलेल्या कुरबुरी. कारण काय तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मतं वंचित घेऊ शकतं आणि त्यामुळे त्यांना घ्यावं लागेल, नाहीतर पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस सारखी परिस्थिती होऊ शकते. आता त्यावेळी नेमकं काय झालं होतं हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आधी आपण दोन हजार एकोणीस मधली ही समीकरणं पाहूयात. वंचित आघाडीमुळे राज्यातल्या सात ते आठ मतदारसंघात राष्ट्रवादी आणि काँग्रेसला फटका बसला होता. शिवाय स्वाभिमानी संघटनेला देखील धक्का बसला होता. वंचित आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांची बेरीज केली तर ती शिवसेना भाजपच्या उमेदवाराच्या उमेदवाराहून अधिक होते, त्यामुळे ते या जागांवर जिंकले असते असं म्हटलं जातं. आता महत्त्वाची समीकरणं आणि मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी कशी पराभूत झाली ते पाहूयात. सगळ्यात पहिला पाहूया सांगली जिल्ह्याकडे. त्यावेळी सांगली जिल्ह्यातून भाजपचे संजय पाटील हे पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी निवडून आले होते. स्वाभिमानी संघटनेचे नेते विशाल पाटील यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे मतं मिळाली होती, तर पडळकर यांना देखील तब्बल तीन लाखांपर्यंत मतं मिळाली होती. त्यावेळची निवडणूक पडळकरांनी वंचित सोबत लढली होती. नांदेडकडे पाहायला गेल्यास वंचितमुळे काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना देखील पराभव स्वीकारावा लागला होता, कारण या ठिकाणी अर्थात वंचितने त्यांची मतं खाल्ली होती. त्या ठिकाणी भाजपचे प्रतापराव चिखलीकर चार लाख मतांनी जिंकून आले होते, तर अशोक चव्हाण यांना देखील चार लाख सेहेचाळीस हजार इतकी मतं पडली होती. तर वंचितचे यशपाल भिंगे यांना एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं मिळाली होती. म्हणजे जर वंचित आणि काँग्रेसची मतं एकत्र केली असती तर नक्की इथं विजय झाला असता. या वंचितची थोडीफार मतं जरी काँग्रेसला मिळाली असती तर काँग्रेस पक्ष या ठिकाणी विजयी झाला असता. काँग्रेसचे अजून एक महत्त्वाचे नेते म्हणजे सुशील कुमार शिंदे हे देखील सोलापूरमधून उमेदवार होते. भाजपकडून जयसिद्धेश्वर स्वामी होते, त्यांचा विजय झाला आणि वंचितमधून स्वतः प्रकाश आंबेडकर इथे उभे होते. यामध्ये भाजपला पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी, शिंदेंना तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर तर आंबेडकरांना एक लाख सत्तर हजार सात इतकी मतं होती. म्हणजे जर ही मतं शिंदेंना मिळाली असती तर त्या ठिकाणी काँग्रेस विजयी झाली असती. हातकणंगलेमध्ये पाहिल्यास शिवसेनेचे धैर्यशील माने यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर मतं मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. तर राजू शेट्टी यांना चार लाख एकोणनव्वद हजार सातशे सत्याऐंशी लाख मतं मिळाली होती. तर वंचितचे अस्लम सय्यद यांना एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस इतकी मतं मिळाली होती. म्हणजेच ही एक लाख मतं जर स्वाभिमानी पक्षाला मिळाली असती तर शेट्टी आज खासदार असते. परभणीमध्ये देखील राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर यांची मतं वंचितनं खाल्ली होती. अर्थात परभणीमध्ये शिवसेनेचे संजय जाधव निवडून आले होते, मात्र राजेश विटेकर यांना चार लाख शहाण्णव हजार सातशे बेचाळीस मतं मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांना एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे सेहेचाळीस मतं मिळाली होती.
गडचिरोलीमध्ये देखील असंच काहीसं झालं होतं. यावेळी भाजप विजयी झाला होता, तर अगदी एक लाखांच्या फरकाने काँग्रेसचा पराभव झाला होता आणि ती एक लाख मतं वंचितला मिळाली होती. आता मी वर सांगितलेल्या सगळ्या जागा झालेला विजय बघता या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला जास्त धक्का बसला, पराभव झाला. मात्र याचा सगळ्यात फायदा झाला असेल तर तो भाजपचा. त्यामुळे आता महाविकास आघाडीला वंचितला सोबत घेण्याशिवाय गत्यंतर नाही असं म्हटलं जातं. कारण प्रकाश आंबेडकर यांनी काही दिवसांपूर्वीच लोकसभेच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार असल्याचे संकेत दिलेत. त्यामुळे दोन हजार एकोणीस प्रमाणे वंचितने या जागा लढवल्या तर याचा धक्का पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला होऊ शकतो आणि पुन्हा एकदा भाजपला याचा फायदा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता शिवसेनेनं तर वंचितला सोबत घेतलंय, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं वंचितला सोबत घेऊन निवडणूक लढवावी का? याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.